दाखवा, तुम्ही बोलले होते साहेब, आम्ही वाचन करून दाखवू.
आमच्या भाषा जात नाही तिकडे रेशन घ्यायला.
सर्वांसमक्ष तुम्ही बोलले होते वाचन करून दाखवू असं ना, ते वाचा तुम्ही.
लोकसभा ना विधानसभा, लोकसभा ना विधानसभा.
पालघर तालुक्यातील बोरशेती पेसा ग्रामपंचायत हद्दीत रेशन दुकानाच्या नियुक्तीवरून मोठा वाद निर्माण झाला आहे. याआधी ग्रामस्थांनी पद्माकर गजानन सुर्वे याच्या विरोधात तक्रार करत विशेष ठराव मंजूर केला होता. तरीही पुरवठा विभागाने पुन्हा त्यांनाच परवाना दिल्याने ग्रामस्थात तीव्र नाराजी पसरली. या पार्श्वभूमीवर 19 सप्टेंबरला बोलावण्यात आलेल्या ग्रामसभेला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. पुरवठा विभागाचे अधिकारीही यावेळी हजर होते. ग्रामस्थांनी एकमुखाने सुर्वे यांना परवाना नाकारावा अशी ठाम मागणी केली. यामुळे सभेत गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. सरपंच हरेश भुतखडे, ग्रामसेविका दीपिका पाटील, पेसा समिती अध्यक्ष, माजी सरपंच पोलीस पाटील आदींच्या उपस्थितीत सविस्तर चर्चा झाली. ग्रामस्थांचा आक्रोश पाहून पुरवठा विभागाने सुर्वे यांना परवाना रद्द करण्याचा निर्णय घेतला व लवकरच त्याबाबत अधिकृत जाहीरनामा प्रसिद्ध होणार असल्याचे जाहीर केले. नवीन परवाना नियमाप्रमाणे पात्र व्यक्तीला दिला जाणार आहे असेही स्पष्ट करण्यात आले. या निर्णयानंतर ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. ग्रामसभेच्या माध्यमातून घेतलेला हा निर्णय बोरशेतीसाठी लोकशाहीचा महत्त्वपूर्ण आदेश ठरला आहे.
सगळ्यांनी लिहून दिलंय, त्यानुसार पाठवलंय. पुन्हा त्याच्यामध्ये जी काय प्रोसेस झाली त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला चौकशीला इथं तुम्हाला त्यासाठी बोलवलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला सर्व म्हणजे प्रत्येक कार्डधारक जे आहेत, एका कार्डमधल्या जे एक परिवार आहे त्या एक परिवारातला किमान एक व्यक्ती तरी, किमान एक व्यक्तीने तरी त्या तुम्हाला ते दुकान यांच्याकडं सुर्वेजींकडं पाहिजे का पर्याय व्यवस्था पाहिजे किंवा यांच्याकडं नको, बाकीचं काय जे प्रोसेस आहे ती त्या प्रोसेसनुसार झाली पाहिजे. जे काय असेल ते याप्रमाणे आपल्याला तुम्हाला इथं लेखी आपण घेणार आहे. प्रत्येक कार्डधारक प्रत्येक कार्डमधल्या एका व्यक्ती किमान कमीत कमी.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.